छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका कंपनीच्या आठवड्याची सरासरी उत्पादन दिलेलं आहे पाच हजार किलो आणि पहिल्या चार दिवसाचे सरासरी उत्पादन दिलेलं आहे चार हजार किलो आणि शेवटच्या चार दिवसाचे सरासरी उत्पादन दिलेलं आहे सहा हजार किलो, तर चौथ्या दिवसाचे उत्पादन किती असेल? आता जर तुम्ही ओल्ड मेथड बघितली, ओल्ड मेथड काय म्हणते बघा, जुनी मेथड काय म्हणते की पाच हजार किलो काय आहे तुमचं सरासरी आठवड्याचं उत्पादन आहे. म्हणजे तुम्ही सोमवार असं सोमवारपासून सात दिवस सुरू होतं समजा, पहिला दिवस आठवड्याचा सोमवार, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी आणि कोणता रवी. तर आता तुम्ही बघितलं तर एक, दोन, दोन, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, टोटल दिवस आहेत सात. मग तुम्ही काय म्हणणार की पाच हजार सरासरी आहे, मग त्या सात दिवसामध्ये म्हणजे प्रत्येक दिवशी पाच हजार Average म्हणजे सरासरीने उत्पादन झालं, तर पाच गुणिला सात म्हणजे किती उत्पादन झालं, तर एकूण पस्तीस हजार किलोचं उत्पादन झालेलं आहे. ही जुनी पद्धत सांगत आहे मी, याच्यानंतर शॉर्ट ट्रिक पण घेणार आहे, पण तुम्हाला कन्सेप्ट समजायला पाहिजे म्हणून सांगत आहे. ठीक आहे. तर पाच हजार गुणिला सात किती आले, पस्तीस हजार. मग पस्तीस हजार किलो एकूण उत्पादन झालं. पण त्याच्यातलं पहिले काय म्हणत आहे की पहिले जे चार दिवस आहेत म्हणजे सोमवार ते गुरुवार, हे जे पहिले चार दिवस आहे ह्या चार दिवसात सरासरी उत्पादन झालं, म्हणजे प्रत्येक दिवशी चार हजार किलो एवढं उत्पादन झालं. मग सरासरीने एकूण किती उत्पादन झालेलं असणार आहे, चार गुणिला चार हजार म्हणजे एकूण उत्पादन झालं असेल ह्या चार दिवसामध्ये सोळा हजार किलो. त्यानंतर काय म्हटलंय, शेवटच्या चार दिवस. आता शेवटचे जर चार दिवस मोजले तर ह्याच्यामध्ये काय होत आहे, गुरुवार परत एकदा येत आहे आणि शेवटचे चार दिवस आहे म्हणून चार दिवस घेतले आणि त्यांचे सरासरी उत्पादन किती आहे, सहा हजार किलो. मग एकंदरीत ह्या सहा दिवसांमध्ये, चार दिवसांमध्ये सहा हजार प्रति किलोच्या हिशोबाने किती उत्पादन झालं असेल, संचक चोवीस म्हणजे चोवीस हजार किलोचं उत्पादन झालं असणार आहे. बघा आता जर तुम्ही नीट बघितलं तर सोमवार ते श रविवार एकूण सात दिवस आहे आणि सात दिवसाचं उत्पादन काढत होतो, त्याच्यामध्ये गुरुवार किती वेळेस आला आहे तर दोन वेळेस, म्हणजे सात दिवस प्लस एक चौथा दिवस, चौथा दिवस असं समजा, चौथा दिवस तो कोणता आहे, गुरुवार. आणि तुम्हाला ते चौथ्या दिवसाचं उत्पादन ज्यावेळेस तुम्ही काढता म्हणजे काय, तर ह्या चार दिवसांचं पहिल्या आणि शेवटच्या चार दिवसांचं यांची काय होईल बेरीज.
मग काय आलं उत्तर? सहा हजार, सोळा हजार प्लस चोवीस हजार, सोळा प्लस चोवीस चाळीस होतात, चाळीस हजार एवढं उत्पादन झालं. कधी? आठ दिवस झाले त्यावेळेस, चौथा दिवस डबल आल्यावर. पण ह्याच्यातलं सातव्या दिवसाचं उत्पादन किती आहे? पस्तीस हजार. मग ह्या सातव्या दिवसाचं उत्पादन ह्याच्यामधून मायनस केलं तर तुम्हाला काय उत्पादन भेटणार आहे? तर हे भेटणार आहे चौथ्या दिवसाचं म्हणजे गुरुवारचं उत्पादन. किती भेटेल ते? पाच हजार. चाळीस हजारामधून पस्तीस हजार मायनस केले तर उत्तर येईल पाच हजार. आता ही झाली लॉंग मेथड, पण हा कन्सेप्ट आहे, ह्या माहिती असल्याशिवाय तुम्ही पुढे जाणं मला तरी योग्य वाटत नाही आहे, कारण की तुम्हाला कन्सेप्ट माहिती असेल, एका वेळेस तुम्ही ट्रिक्स विसरसाल पण कन्सेप्ट विसरणं थोडंसं अवघड असतं, कारण की त्याच्यामध्ये लॉजिक असतं. ट्रिक्समध्ये काय, मी आता थोड्या वेळ सांगेल, तुम्ही प्रॅक्टिस करायला तेवढे गणितं भेटतील नाही भेटतील, पण ही कन्सेप्टची कशी असते लॉजिक आपण लहानपासून लहानपणापासून डेव्हलप केलेली राहते. तर ट्रिक्स बघा, ट्रिक्स काय म्हणते, किती आहे तर तुम्हाला किती उत्पादन पाहिजे सरासरी सात दिवसाचं? पाच हजार उत्पादन पाहिजे सात दिवसासाठी. ठीक आहे, मी लिहिलं सात हजार, पाच हजार. पहिले उत्पादन किती आहे? चार हजार. पण किती जणांसाठी आहे? ते आहे चार, चार जणांसाठी, चार दिवसासाठी, चार दिवसासाठी पहिल्या चार दिवसासाठी चार हजार सरासरी आहे. शेवटच्या चार दिवसासाठी किती हजार आहे? सहा हजार आहे. आणि ह्याच्यामध्ये काय झालंय, एक दिवस रिपीट झालाय. मग एक दिवस रिपीट झालाय, त्याची सरासरी कशी असणार आहे बघा. एकतर आपण पाच हजार पाहिजे आपल्याला, कारण की सात दिवसाची आहे. मग पाच हजार मध्ये काहीतरी ॲड होईल किंवा मायनस होतील. बघा परत एकदा सांगतो मी, आपण त्या दिवसाची सरासरी काय धरूया की पाच हजार प्लस किंवा मायनस किती असायला पाहिजे, प्लस असेल किंवा मायनस असेल पाच हजारापेक्षा. आता जर तुम्ही इथे बघितलं तर आपल्याला सरासरी प्रत्येक दिवसाची पाच हजार पाहिजे, पण इथे प्रत्येक दिवसाची सरासरी किती आहे? हजार आहे, सॉरी चार हजार आहे. मग ही कितीने कमी आहे? तर प्रत्येक दिवसाची चार हजाराने कमी आहे, हजार रुपयाने कमी आहे. आणि ते किती दिवसासाठी? तर चार दिवसासाठी. परत ह्याची पण सरासरी काय झालेली आहे? पाच हजार पाहिजे आपल्याला, पण ह्याची सरासरी काय झाली आहे? सहा हजार झाली आहे, म्हणजे एक हजाराने जास्त आहे. मग प्लस एक हजार. किती दिवस आहेत? तर एकूण चार दिवस आहे. मग ओव्हरऑल फरक किती पडत आहे बघा, वजा चार हजार गुणीला किती? वजा चार गुणीला हजार म्हणजे वजा चार हजार प्लस चार हजार गुणीला चार म्हणजे प्लस चार हजार. मग ओव्हरऑल फरक किती पडत आहे ह्याच्यावरती? तर शून्य रुपयाचा फरक पडत आहे. आणि या शून्य ह्याच्यामध्ये ॲड करा, सबट्रॅक्ट करा, उत्तर किती येणार आहे? पाच हजारच येणार आहे. जर ह्याच्यामध्ये डिफरन्स समजा हजार रुपये आला असता, जर हा प्लसवाला असला असता म्हणजे काय झालं असतं की सरासरी जी आहे एका दिवसाची ती ॲड केली असती, आणि जर मायनस आला असता तर मायनस केली असती. ठीक आहे, तर ह्याचं उत्तर किती आलेलं आहे? ऑप्शन क्रमांक बी पाच हजार ह्याचं उत्तर आलेलं आहे. आता तुमच्यावरती तुम्हाला कन्सेप्टने जायचं आहे, शॉर्ट ट्रिकने जायचं आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे बघा, हा कोड स्कॅन करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला आपल्या गणिताच्या चॅप्टरची फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची मेंबरशिप हवी असेल तर ही मेंबरशिप फक्त एकोणसाठ रुपयामध्ये अवेलेबल आहे. हा त्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्यासाठी हा राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.